काय म्हणती ग?
काय नाही, जेवा म्हणून.
लगा एवढं लवकर?
लवकर.
कार्ट्या कुर्ट्याचं पावसात भिजलेलं माणूस आहे.
म्हणूनच जेवा म्हणलं.
हा.
भुका लागते असल्या घरात ठेवून तर एवढं वर ठेवू.
हा, तरी म्हणलं मला हक्का मारली. पाणी नेऊ का? का ग? असं दे की. काय होतंय आता?
नाही काय होत मला.
राहील का पायाचं गोळ?
हो, राहिलंय सगळं. जेवा तू.
तळव म्हणले की लय चुनचुन करतय, लय दुखतंय.
देऊ का भाकरी?
झालं, धाव जेव की संगडीच. आता काय भाजी बनवली या?
सोयाबीनची.
लोका तरी लय जोरात आली या खरंच. ठेवू का वर ही?
ठेव की वर.
स्वरा कुठे आहे?
स्वराय बाहेर खेळते.
लागा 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 लागा.
गॅस घ्यायचाय पुसून.
गॅस ना, थांब की स्वराला सांगतो.
कशाची स्वरा करायची, स्वरा करायची.
काय ग? बरं, तू घ्या गॅस पासून ही तू एका साईडला मी म्हणजे जेवून घेऊ, आहे का नाही? सकाळी जेवलेलं चांगलं असतं.
मग काय तर गरट्या गुरट्या जेवायचं, ऊन पडत नाही.
पोरीचं काय बाहेर चाललंय बघतो.
ती किती भांडी कुंडी.
अयो, दप्तरीने कसं टाकलंय. अयो, लयच पावसानं राडा केलाय. होय स्वरा, काय करते ती?
भाजी पप्पा, भाजी.
बघा हिची भाजी.
होय. डोकं घात.
तिकड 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 घरात नाही, तिकड तिकड तिकडच खायची, घरात नाही. पावशी तू जा, पावशी तू जा, घरात घेऊन, घरात नाही, बाहेर. काय रे, नाही खरं लागायला अवघड आहे बरं का.
काय नाही.
विषय टॉपचाच झाला आता.
पकड बाहेर ठेवली आणि पकड न्यायची म्हणली.
पकड बाहेर आहे तो.
बाहेर आहे.
तो टाकली, तो तो टाकली.
हे.
काय झालंय, लय अवघड झालंय, विषय झालाय आता लय टॉपचा.
हा पप्पा, हा.
हा.
हे तसं करते ते का? कालवण सांडत नाही.
तू झाली म्हातारी आता. काठी घ्यायची आणि टेकत टेकत बाहेर जायचं.
नको ताई, जा आपली बाहेर तू खेळ. जेवायचे का तुला? सोयाबीन केले खा.
दे. मी तर ते केली.
हो, मिठातच केलं बघ.
अयो.
दे दे भाजी.
ही ही भांडी घेऊन जा बाहेर.
तिथं जेवायला बस. नको भांडी जेवल्या नाही ती माझी.
पप्पा भला माझं. पप्पा भला.
मग जर जा जेव कुठं जेवायचं तिकडं, मला नको सांगू. तिथं बस, कट्टे होत्या, बस तिथं हा.
आम्ही कसं सब्जी केली?
असंच केलंय सोयाबीन तुला. देऊ का तुम्हाला जेवायला? नको.
जेव की दोघं बी.
हळद चाल.
काय करता बाई, तुला होतोय त्रास ले. हा का नाही होत? कांदा बिंदा काय आहे का नाही?
काय तिथं दे इकडे चिरून देते.
विषय टॉपचा आहे, विषय लय टॉपचा आहे. राहिला गॅस पुसायचा.
राहिलं जेवल्या येईल कसं.
काय लागा नुसतं म्हणायचं हा.
ते पिठाचं पाणी सांडतं ना भाकरी करत काय.
हा, तरी म्हणलंच तुम्ही सोयाबीन कसं कसं बनवलं आम्हाला सांग तरी.
सोयाबीन मसाला बिसाला घालून बनवले हो का?
कशा कशाचा?
सुक्कं नाही बनवलं, पातळ बनवलं.
होय.
हा हो, तुमच्या शाळेत बी असंच बनवतात हा.
बघा. कसलाय बाई बाई, रस्सा रस्सा कमी केलाय आणि मग मग जास्त आहे.
रश्श्याचं केल्यावर पोट भरत. ते दूध आहे ना त्याच्यामुळं.
असं आहे का?
दुधामुळे कमी केला, शिल्लक राहिलं दूध आहे तुम्हाला.
तर पहिले पण सोयाबीन लय आवडतंय का नाही हा.
हं.
मी
मी मी मी मी मिठातलं खाती होय, बर बर, खा खा खा, मिठातलं खा.
खातो. मम्मी इथं बसते, मी खातो.
बरं बरं हो.
चला या जेवाय सकाळ सकाळ मस्त की. आता दुपारचे जेवतोय.
तुम्हाला गरम भाकरी पाहिजे का गार पाहिजे?
आता दुपारच्याला हाय का नाही काय माहित जेवायला.
काय मग काय, दुपारच्याला कुठं आता भात करायचा.
तर दुपारी आता या जेवाय सगळीजण मस्तपैकी. आमच्याकडे लय पाऊस झालाय आणि चालू आहे पाऊस, आताच उघडलाय.
रिमझिम आणि गारटा बी चालू आहे.
हा, उघडलाय आताच.
महाबळेश्वर तयार झाले आता.
बोल की, बोल की आता.
काय देऊ तुला? दूध देऊ आहे तुला?
हो का, हिने काय केलं, दूध भाकर दिली खायला.
बर बर. हो, मग द्यायचं बाळाला बी जरा.
तू जेवणार नाही होय?
मग काय, तुम्हाला दिलंय दूध नाही काय?
हे काय पडलं ग? अशी वाटलं आली. काय झालं ते?
मी बघ, मम्मी कुठे बसते तू?
कुरिअरचं, हा कुरिअरचं सांगायचं एक राहिलं.
मी काय इथं बसणार आहे जेवण.
कुरिअरचं लय विषय गंभीर झालाय, पाऊस चालू असल्यामुळं बनवायचं थोडं राहिलं.
पाऊस असा आहे की कंटिन्युअस पाऊस आमच्या इकडे चालू आहे. काल सकाळपासून जी चालू आहे ते आतापर्यंत अजून उघडला नाही.
अगं 4-5 दिवस झाला पाऊस चालू आहे तसा पण.
नव असं कंटिन्यू सांगते तुम्हाला.
हा, अजून बी पाऊस 25 तारखेला पाऊस आहे का नाही?
उद्याच्या दिवस पाऊस सांगितलाय.
हा, तोपर्यंत थांबायचं कुरिअरला.
तोपर्यंत आता जेवून घेतो चांगलं आपलं मस्त पैकी. भाजी.
आणि त्याला लय ताप होतोय, काय होतोय माहिती आहे का, त्याचं पायच गोळ,
कंबरट दुखते, काय करायचं?
कंबर दुखती, एका त्रास बी होतोय. तिला आज न्यावं लागतंय का उद्या न्यावं लागतंय असं झालंय आता. मग तिला म्हणतोय जायचं का आज?
आज काय बिना ह्याचं जाता का दवाखान्याची भरती करायला?
लवकर होशील मोकळी ग.
तिथं काय हे करता का जाऊन?
काय करते तू आता?
जेवते.
कांदा कशाला चिरती?
मला खायला.
तू कांदा खाती होय? कांदा खाऊ नको बाया, ते पोरा सवत तशी लागल. लय विषय अवघड आहे सांगायचं बाईला, कांदा लागतोय आमच्या हाय का?
चांगलं जेवण जातं कांदा खाल्ली.
मम्मी.
कसं काय बघा.
हो, तिकडे डब्यात हे पण तर कोण घ्यायचं
काय या जेवण करायला.
लोणचं. या मस्त असं बघा, सोयाबीनची भाजी केली आहे, बाजरीची भाकरी आणि अजून भात करायचा आहे, पण आता जेवल्यावर करायला येईल भात. परत दुपारच्या आणखीन भात.
हा.
तुम्हाला खीर करायची आहे शाबूची.
खरंच आहे बरं का. कधी करणार?
भिजली हो.
उपास आहे माझा होय.
स्वरा, तुमचा उपास नाही,
त्याच्या पैसे नाही.
तुम्हाला खायचंय म्हणलं.
तुमच्या खात.
तिकडे तुला देते ग्लास भरून आणि हो तिकडे लाव.
पाणी माझे कोण?
तुझ्याकडून सांडलं वय?
हा.
कसं काय सांडलं?
असंच टाकतो.
होय, मग जरा न्या.
टयाव नाही, टयावच होईल. कुठे गेली तू? काय का आता?
गेली. जेवाय नीट बसून जेवते तर कट्ट्यावर.
या जेवायला. आणि महत्वाचं म्हणजे लाईक करायचं नका आपल्या व्हिडिओला आणि सगळ्यांचं कुरिअर मिळेल. एवढा पाऊस उघडून द्या, हे का नाही?
हम्म.
कारण की तयार झालं आहे, काय तयार करत राहिलंय, ऊन पडल ना, थोडं राहिले तयार करायचं. आणि मसाला एक बनवायचा राहिलाय, मालवणी गाठी मसाला बनवलेला आहे रेडी. काय म्हणती?
या वर्षी पाऊस लवकर आला ना.
हा, यंदा पाऊस लवकर चालू झालाय. ऊन पडल नाहीच नाही, हे काय कंटिन्यू वातावरण असं राहत नाही तुमच्या.
निम्म्या मेलाच. 16 तारखेपासून पावसाला सुरुवात.
आणि आता बघ, हिला लवकरच मोकळी करायची डोक्यात आहे माझ्या.
तुमच्या काय ते काही हे आहे का?
काय काय आहे का?
हातात.
ए! असा आहे बघा आमचा खेळ, लय मोठा खेळ आहे. तर करा लाईक करा आणि बघूया, तुम्हाला येईलच व्हिडिओ तो कधी दवाखान्यात येतोय ते. आता येत नाही पुढे व्हिडिओ येतो आहे का नाही?
हम्म.
काय म्हणतोय?
आता वातावरण छान झालंय, थंड असं झालंय बघा.
बघा, मूड आलाय तिला आता व्हिडिओ काढायचा.
हम्म. आता तर पाणी सांडलं.
चालतंय, असू द्या, बाय सगळ्यांना. आणि महत्वाचं म्हणजे चालता बोलता मराठी चॅनल आपले व्हिडिओ येणार आहेत लवकर लवकर, आहे का नाही?
हा.
वारीला पण जाणार आहे.
वारी आली जवळ, 28 18 तारखेला.
तर हिला लगेच हे होतं, अंगात उसळी भरती, जाणार बाहेर म्हणलं की.